अमेरिकेमध्ये घर बांधण्याची साईट कशी असते त्याची तुम्हाला आता एक थोडासा डेमो दाखवतोय. कोणतीही साईट करण्यापूर्वी सर्व पराम परवानग्या घेतल्या जातात. त्याच्यानंतर रस्ता बनवला जातो, ड्रेनेजची व्यवस्था केली जाते, लाईट तिथं सोडल्या, वायर तिथे सोडली जाते, त्याच्यानंतर पाण्याची सगळी लाईन टाकली जातात. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला बांधकामाला परवानगी मिळते आणि बांधकामाला परवानगी मिळाल्यानंतर म्हणजे परत परत खोदाखोदीन, परत परत लाईन चेंज, प्लॅन चेंज असं काही तर नसतंय. सगळं हे एक साईटच तुम्हाला मी दाखवतोय की जिथं आता बंगले बांधायचं काम चालू आहे. पहिला रस्ता, ड्रेनेज, पाईपलाईन, इलेक्ट्रिसिटी ह्या सगळ्यांची व्यवस्था झाल्यानंतरच बांधकामाला परवानगी मिळते. ह्या मातीचा ढिगारा बघा, जिथे जिथून थोडंसं काम चालू असताना उकरलं आहे ते ह्याच साईडवर ठेवलं आहे, परत याच साईडवरती वापरलं जाणार आहे. म्हणजे इकडून तिकडे मातीची पळवा पळवी किंवा चोराचोरी वगैरे हा काही मामला होत नाही. आणि आता हे <clears throat> या प्लॉटिंगमधलं तुम्हाला इथं घर बांधकाम चालू आहे ते दाखवतो. हे या बाजूला जे आहे ते काम चालू आहे, हे जवळपास तयार होत आलेलं आहे. आणि असे सगळे रेडीमेड साचे येत असतात, ते साचे दनादन दनादन फिट केले जातात, मशिनरीज के मशीननीच केले जातात आणि अशा प्रकारे घर तयार केलं जातं. लाकडाचंच बऱ्यापैकी बांधकाम असते. पूर्ण बांधकाम साच्या लाकडाचं आहे आणि वर त्याच्यानंतर फोम शीट असतात ज्या क्लायमेटला बरोबर प्रोटेक्ट करतात. असं सगळं रेडीमेडच होऊन आलेलं असते. आणि अशा प्रकारे अमेरिकेमध्ये घरांचं बांधकाम केलं जातं आणि मग त्या कॉलनी अशा सुंदर अशा दिसतात. आणि विशेष म्हणजे हे बांधकाम करताना तुम्हाला रस्त्यावर जाताना दिसतंय कोणाचीही रोड टच भिंत नसते, रोडला भिंत अजिबात नाही. प्रत्येकाचे हे तर लेटर बॉक्ससुद्धा आहेत आणि जो काही स्लोप आहे डोंगराचा तो तसाच मेंटेन ठेवलेला असतो. म्हणजे कोणाचा खाली आहे कोणाचा वर आहे असं काही नाही. बघा, सगळं निसर्गाला जेवढं सांभाळून घेता येईल तेवढं सांभाळायचा प्रयत्न केलेला असतो. रस्त्याच्या बाजूला फक्त झाडं येतं, ती पण कमी उंचीची वगैरे असतात बऱ्यापैकी. कोणाचीही भिंत रस्त्याच्या बाजूला नसते. कंपाऊंड वॉल वगैरे असेल तरी ते पाठच्या बाजूला असते. आणि इथे म्हणजे <clears throat> थोडासा बांध सरकवणे, थोडासा बांध कोरणे ह्या भानगडी इथे चालत नाहीत किंवा इथं त्या होत नाहीत. त्यामुळे जेवढी तुमच्या प्लॉटची साईज आहे ती तेवढीच राहते आणि तशा प्रकारचे विनाकारणच्या मचमची इथं होत नाहीत. छानपैकी बघा, अशी कॉलनी उभी केल्यानंतर तुम्हाला कुठेही इथं रस्त्याच्या बाजूला फेन्सिंग दिसत नाही, रस्त्यामध्ये कुठं खड्डा दिसत नाही आणि रस्त्यावरून तुम्ही चालताना कधी तुमचा पाय खाली जाऊन तो मुरगळला किंवा तो मोडला अशा प्रकारचं चित्र नाही, कारण ड्रेनेजच्या सिस्टम वेगळ्या आहेत आणि रस्त्यावर जमा होणारं पाणी जे आहे ते लगेचच खाली ड्रेनेजच्या लाईनमधून किंवा गटारातून पुढे सरकण्याची छानपैकी अशी व्यवस्था असते आणि असं सुनियोजित अशा प्रकारची बांधकामं इथं केली केलेली असतात आणि त्याच्यामुळे छानपैकी निसर्ग, झाडं झुडपं, चांगले रस्ते. आणि तुम्हाला लक्षात येईल, आता एवढा वेळ आम्ही गाडी चालवतो, म्हणजे तीन मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, तुम्हाला रस्त्यावर एकही माणूस दिसत नाही. इथे काम असेल तेव्हाच माणसं बाहेर पडतात, कारण इथं सगळी कामाची माणसं असतात. आपल्याकडे मात्र सग बहुतेक लोक रस्त्यावरच दिसतात, कारण लोकसंख्याही जास्त असते आणि त्यातले बरेचसे लोक बेरोजगार असतात. हाही एक महत्त्वाचा विषय आणि म्हणून जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी यासाठी मुलांना चांगलं शिक्षण, संस्कार, शिस्त आणि उद्योगधंद्याची जर आपण प्रेरणा दिली तर अमेरिकेसारखं चित्र आपल्या देशातही निर्माण करता येईल. आणि त्या दिशेने आमचे गेले अनेक वर्ष जे प्रयत्न आहेत त्याला आणखी बळ मिळणार आहे ह्या अमेरिकेच्या दौऱ्यातून. आणि म्हणून हे रिचमंड शहरातलं, व्हर्जिनिया राज्यातलं हे तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ आम्ही दाखवलेला आहे. बांधकामाची साईट कशी असते, बांधकाम कसं केलं जातं, इथं घरं बांधतात कशी. Thank you.